नमस्कार मंडळी, आमचं चालू आहे इकडं पोरीला सांभाळायचं काम दिलंय आम्हालीन. गरजायला लागले भलतं आणि गेलेत आपले माणसं बाजरी उपटाय, म्हणजे आपल्या सोयाबीनच्या रानात गेल्या वर्षी बाजरी होती उन्हाळ्याची, लय उपटी ती आणि बाकीची अजून राहिली सायली उगवली डबल, तर ती सगळी ही झाली म्हणजे बाजरी बाजरी झाली. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत येईल. कसं करते ए कसं करते कसं कसं करते शेवटाला ती माणूस, हां ॲक्टिंग कसं करते बाई, कसं करते कसं, हां असं करते ते कॉमेडी व्हिडिओमध्ये शेवटला नाही का ते इफेक्ट लावलेला असते आणि असं करतात ते तसं करते, कसं करताय ते, हां बघा शिकले हे सुद्धा. तर बघून बघून शिकत बरं का लेकरं पण, आणि त्यांना पण शिकवायला पाहिजे बरं का, आहे का नाही बाय? कॉमेडी करायची आहे का नाही आपल्याला? हां जरा बोलायत नाही हिला, त्याच्यामुळं थोडं ही या, त्याच्यामुळे नाही तर बघा कसे करते लयच नाटकी या, सगळं नाटकं करते बघा कसं करते आहे का तेव्हा का लय हुशार आहे, पण बोलायचे ना झाले नाही तर बोलले आपलं चॅनल अजून थोडं ग्रो होणार आहे ह्याच्यामुळं, पण बोलायत नाही हिला अजून. आणि काय म्हणते बाई, हाय कर हाय कर त्यांनी बघा हाय करते. हां पप्पी द्या, हम्म इकडून पप्पी देते, सगळं करते. गरजा लागले बघा. हे काही झोपणा झाली झोळी तर कसं तरी करून बांधली बघा इकडं अशी, ह्या का इकडे लिंबारानी लागले नाचायला नुसतंच. खाली बाज आहे, बाज ठुली कशामुळे माहिती का, पडली तरी लागून आहे का नाही, पडलं तरी लागून म्हणून बाज ठुली बघा ही. आणि हे बघा खाली बाजाकडे बघायला बाज होते चिपर आहे बघा इकडं. आणि ह्या काय असं मस्त आमचं चाललंय. आमची पोरगी लय सळायला लागली बघा ही, ह्या का कशी करते काय मेमोरी सर्व आहे. हां कसं करते ती असं करताय का नाही, तसं बी करते का, लय नाटकं हाणती या. अजून थोड्या दिवसांना आमची पण कॉमेडी मस्त होणार आहे दोघांची बरं का. बाकीचे तर काय आपल्या व्हिडिओमध्ये नसते तेवढी बघा, कारण बाकीचे आधी काही तेवढे येत पण नाही, तरी आमची पोरगीच काहीतरी थोडंसं माझ्यासाठी आता व्हिडिओमध्ये करीन. पण हिला बोलायत नाही बघ कसं आहे का ते. <laughs> हाय करताय हाय, हाय का नाही बाय, हाय. <laughs> बोलायचंय का तुला, बोलायचंय? हा पप्पा म्हण बरं, पप्पा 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 म्हण ना, काय तिकडे होय पप्पा, हां मग पप्पा म्हण ना, तू म्हण ना पप्पा म्हण ना, पप्पा करते नुसतं थोडं तेवढं बोलायचं ना कुठं तरी आई पप्पा दादा कवा तरी म्हणतीय. तर तिसरं वर्ष लागलं हिला बरं का, तरी पण बोला नाही, तर असू द्या. आणि इकडं बघा आता हे आबाळ आलं किती मोठं, आणि आपली फ्लावर आणि कोबी हे बघा इकडं. आणि आपण इथंच आपल्या आखाड्यापाशी बघा इकडं आपला आखाडा बी तिकडं, हे आपले झाडं आंब्याचे हे, आणि आम्ही इथं बसलो लिंबाच्या झाडाखाली मस्त. तर चला आमची मजा कशी वाटली ती सांगा कमेंट करून. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आज कॉमेडी व्हिडिओ येणार आहे चार वाजता, ते पण बघून घ्या.
हां, बाय कर, बाय बाय.